अध्याय पाचवा श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमोध्याय श्री गणेशाय वैश्वान्नर वैश्वा अज्ञानतम्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता सखरा सदय तू गंगा जळ जैसे तैसे तुझे मन कोमल तुझसी स्तवितान प्रेमळ सत्वर त्याते पावसी विशेष गंगा जळाहुना आपुले असे महिमान पाप दैन्य, तुमचा स्मरणे निवारती स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन ऐसे चोळोप्पादि करून भाग्यवंत सेवे करी अक्कलकोट नगरात एकतपापर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत जाहले वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, भाग्यपरम रत्न लाभले उत्तम नृपती ही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्यांचे तेव्ही किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांची अंतरी विचार ऐसा पातला अक्कल कोटा हुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी मग कोणे एके दिवशी विचारा ऐसा पातला दिवाण आणि सरदार मान तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर प्रति कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपा लागी येसा आपुली जरी इच्छा ऐसी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असू द्या ऐसे ऐको उत्तर संतोषला तो नृपवर तैशी सभाही समग्र आनंदित जाहली संजीवनी विद्या साधण्या करिता शुक्राजवळी कच जाता दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे नृपती सह सकळ जने त्यापरी ताचांशी सन्माने गौरवुनी मधुरवचने यशस्वी म्हणती तया बहुत धन देता सेवक दिधले सांगाती जावया अक्कलकोटाप्रती आध्या दिधली तात्या ते तात्या साहेब निघाले सत्वर अक्कल कोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती ते थील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती कोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक त्यांत वरिष्ठ चोळप्पादिक सेवे करी निस्सीम, ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण कोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचे ही मनरमोन गेले ऐसे हॅठाया प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने होय होय सत्वर नि युक्तिखोर कार्य आपण साधावे ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यानी संतुष्ट रहावे सेवक जनी ऐसे सदा करिताती। करोनी नाना पकवानने करती ब्राह्मण भोजने दिधली बहुसालदाने धने तृप्त केले स्वामीची या पूजे प्रती नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा प्रसन्न भावे भक्त कार्य साधावे आपुले म्हणून उपाय केले द्रव्य वेची तात्यांनी ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थे गेले तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी मग लढविली एक युक्ती एकांती गाठूनी चोळप्पा प्रती विनंती करिती, बुद्धिवाद सांगती त्या। जरी तुम्ही समर्थांसी, याल बडोद्यासी मग मल्हार रावनरुपती आदरेसी देतील इनाम तुम्हा ते मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले द्रव्येण सर्वे वशहा चोळप्पा लागली आशा तयाचा अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी तया समयासी आनंद वृत्ती बैसले चोळप्पाने करजोडोनी विनंती केली मधुरवचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रति चलावे तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करोन उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर राव मल्हारनुपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता श्री स्वामीराज वदविता निमित्त से। इति श्री स्वामी चरित्र सारामृत सदा ऐकोत भक्त पंचमोध्याय गौडहामि श्रीमस्तु श्री शुभं शुभम जय जय श्री स्वामी समर्थ